आपण यावर्षी वोटिंग करू शकणार नाही.
हा, बगीच्यात आलोय आम्ही.
आणि आपली पिशवी पाहिली का कशी लटकवली पाहू द्या.
हे बा, हे बा,
हे पण फिरव.
हे पा, कलाकारी पा, कलाकारी पा.
अगो बाई, गो बाई, मुतलं. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. जर्नी विथ वेद अंकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे आमच्याकडे मतदान आणि मतदान करायचं फक्त मी आणि शंभूचे पप्पा राहिले, बाकी आई पप्पा अबोली तिघं जण जाऊन मतदान करून आलेले आहोत. तर आता आम्ही जातोय आणि नाव मी पहिल्यांदा जळगावला मतदान करणार आहे ना, त्यामुळे जरा माझं नाव शोधावं लागणार आहे. त्यासाठी बघा दोघांचे आधार कार्ड घेतले गेलेत आणि जरा माझं नाव शोधतोय आता एकेका बूथवर जाऊन, सापडत नव्हतं. अबोली घरात आहे आणि शंभूराजे झोपले. गाईस, माझ्या मागे जे बसलेले दिसत आहेत ना लोक उभे, तिथे माझं नाव चेक केलं, कारण लग्नानंतर मी पहिल्यांदाच वोटिंग करणार आहे ना. नाव रजिस्टर केलेलं आहे बट अजूनही आलेलं नाही. ऑनलाईन चेक केलं, सगळं काही झालंय, पण आपण यावर्षी वोटिंग करू शकणार नाही आहोत. असू द्या बा, आधार कार्ड शंभूचे पप्पा त्यांचं घेऊन गेले, मोबाईल शेवटी माझ्याकडे येऊन गेला. आता नाही करू शकणार, त्याला करणार काय, कारण नावच नाही आलं म्हणे आता. आणि भुसावळला आलंय, सो आई पप्पा नाहीच आहे भुसावळला, तर मी काय जाऊ तिथे आणि वोटिंग करून येऊ. कॅन्सल. अब इसके आगे आपण कुछ भी नहीं कर सकते ना. तरी आम्ही घरी पण खूप चेक केलं, ऑनलाईन चेक केलं, नाव टाकून, मोबाईल नंबर टाकून, माहेरच्या नावाने केलं की आणि इकडे अंकुर नावाने केलं, काजल अंकुरने केलं, काजल मुकुंदने केलं, नाही आलं. आणि मग शेवटी असं ठरलं आता शंभूचे पप्पा म्हणे बाई काही होत नाही तुझं घरी, <laughs> शोधूनही नाही सापडत आहे. त्यांनी पण बघितलं आणि त्यांनी पण तसंच सेम ऑनलाईन चेक केलं वगैरे, पण नाही. अब इसमें अपनी भी गलती नाही आहे ना, नावच नाही आलंय कारण रजिस्टर तर केलंय. नेक्स्ट टाइम तब तक के अपन यहाँ के हो जाएंगे, अभी पूरे हुए नहीं ऐसा कहेंगे.
चला शूज घाला पटापट, आपल्याला जायचं ना भूर.
पप्पा काय म्हणताय?
इकडे बघ
गोल्या
शंभू, ए इकडे बघ,
वर बघ पप्पाकडे.
तू कुठे चाललाय? हा, बगीच्यात? हा हो, गाडी काढायची. हो बरोबर आहे. हो चला चला. बांगणी पाडला का? कशी झाली केस?
पाडला होता म्हणा आईने, मी खराब केले. सो गाईस तयारी झालेली आहे आणि आपण आता कुठे चाललोय शंभू?
आम्ही चाललोय आता भाऊंच्या उद्यानात किंवा आता पप्पा नेणार आहे त्या ठिकाणी आम्ही जातोय बगीचा. सो तिघ जण आहोत आणि आबोलीला जायचंय तिच्या मैत्रिणींबरोबर बाहेर. सो आम्ही आज विचार केला की घरी बोर होण्यापेक्षा सो चला कुठे जायचं मग बगीचा. बगीचाच्या ठिकाणी आलोय आणि स्वतःची पिशवी स्वतःने कॅरी करायची. बघा, त्या पिशवीत त्याची पाण्याची बाटली आहे, त्यानंतर त्या पिशवीत त्याचा खाऊ आणला आहे, त्याच पिशवीत त्याच्यासाठी ग्लास आणलाय, है ना मनू? आणि आम्हाला इथे फुगा घ्यायचा आहे. फुगा दिसतो ना इकडे, फुगा घ्यायचा आहे.
बगीच्यात आलोय आम्ही.
आणि आपली पिशवी पाहिली का कशी लटकवली पाहू द्या.
हे बा हे बा तरी धरली पिशवी.
ती जगन्नाथपुरीवरून पिशवी आणली ती त्याचीच आहे फक्त.
आलोय आम्ही भाऊंच्या उद्यानात. हे बघा
आणि हा आपण ऐकलं का कुठे बसायचंय?
काय बेटा,
गचगुंजी.
घसरगुंजी, घसरगुंजीवर बसायचं आपण. घसरगुंजी, चला घसरगुंडीवर बसूया.
आपल्या गुंड्याला घसरगुंडीवर बसायचंय. आणि उन्हाळा असल्याने ना बागे बाहेर बघायला तर खूप मस्त आहे, सगळे लहान पोरं आलेत.
चला आता शंभूला घसरगुंडीवर बसवूया. रे
कसं आलेला जोरात आवाज काढ ना.
सगळे बच्चे कंपनी मजा करते. आता या फेज मध्ये आलेला आहोत आयुष्याच्या, की आता पोरांना घेऊन बगीच्यात यावं लागतं, दुसरीकडे कुठे जाता नाही येत. पहिलं सांगावं, पहिलं का उचललाय. ओहो
थांब ती ताई येते.
बस.
धर लागली रे, धर. हा, चला या. धरला का दोघी बाजूने? हा ये, चला परत.
तू इथूनच बसवून त्याला, तर कुठे फिरायला लावते त्याला.
हा मजा वाटते त्याला. हा चला
थांब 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 थांब.
चला जरा दोघीकडे. हा
छान आहे का? त्याला धरशील बघ, धरशील सटकेल ना.
राष्ट्रगीत चालू
शंभू मजा येते का?
धरून ठेवा, धरून ठेवा भैया घट्ट.
कशावर बसलाय शंभू तू?
पप्पा काय म्हणताय? पप्पा कुठे बघ, पप्पा ना,
कशावर बसलाय?
पप्पा कुठे?
कशावर बसलाय? बदक बदक आहे बदक.
काय
ए
आणखी फिरव फिरव, हा फिरव, हे पण फिरव, हा फिरव,
फिरवा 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 फिरवा.
हे हा हे
इथे बसलोय आणि शंभूबा कुठे गेलाय? दिसतोय का तुम्हाला शंभू? सरक.
हे गुलाबी शर्ट आपलं.
पहा,
आला आला.
आला आला. आ गए हम. कोणाला बोलवतोय? हे पाय हे पाय हे पाय हे पाय हे पा, कलाकारी पा, कलाकारी पा.
अगो बाई गो बाई, मुतलं मग बदमाशच आहे आणि हात लावला
अरे रे रे रे, तो हात बुडवला रे. नको रे नको. कुठे तुझे का रे आई वडील?
बाबा, इकडे आहे.
कुठे तुझे दिव्य आई वडील?
नाही तू ए
ऐ ऐ चल उतर खाली.
इलेक्ट्रिक आहे ना बेटा, ते पाणी आहे वेगळं, वीज वेगळी आहे.
इलेक्ट्रिक म्हणजे ते मायबाप कुठे काय माहिती?
असे दिव्य पुरुषांचे मायबाप एका ठिकाणी व्हिडिओ काढत असतील, फोटो काढत असतात आणि हे दिव्य पुरुष अशी कामं करतात.
पाहिलं, त्याच्यामध्ये मुतला तो.
दिव्य पुरुष असतात ते. काही वेग घडली असली घटना म्हणजे काय, तू राग आता फटका देईल बर का, कारंजाजवळ कधी गेला तर.
मग कुठे कारंजाजवळ जायचं नाही, पटका मिळेल. पट काय पाहिजे? हा फुगा. आता आमचं झालेलं आहे भाऊंचं उद्यान फिरून झाला ना बाबू?
फिरून झालं, पळून झालं, पडूनही झालं, हे बा
हे पहा, सगळा मागून शर्ट खराब झाला, पडू नाही झालेला. सगळ्या बगीचा आमचा पूर्णपणे सक्सेसफुली पालथा घातलेला आहे.
पडूनही झालंय,
आता आता घरी जायचंय हो ना?
फू राहिलाय.
ए फू फू राहिला फू. बर चला.
गाईज बगीचात जाऊन आलोय आणि आता राहिलेलं आहे करायचं जेवण. सो स्वयंपाक चालू आहे आणि आज करायचे आहेत भाकरी करतीये. इथे आम्ही केली थोडी मुगाची डाळ, सकाळच्या पोळ्या होत्याच आणि आता जरा म्हटलं भाकरी करूया गरम गरम. आणि भाकरीशी मस्त हिरवी मिरचीची किंवा लाल मिरची दोघांपैकी एक असली तरी छान अशी चटणी करते. भाकरी ना मला आधी येत नव्हती, म्हणजे मी लग्नाआधी कधी केलीच नव्हती भाकरी. मात्र आता इथे येऊन आणि मी छान भाकरी करायला लागलेली आहे छान. आणि ती भाकरी जर फुलली नाही ना तर ते चांगलं नाही वाटत. मग असं वाटतं अरे आजची भाकरी आपली जमलीच नाही. त्यामुळे आणि सकाळच्या काही पोळ्या होत्या, थोडीशी मुगाची डाळ केली आहे आणि भाकरीशी चटणी हवी आहे. म्हटलं आईला वाटलं आंबट गोड चटणी करूया आज. हिरवी मिरची लसूणच टाकायचा, मात्र आंबट गोड करायची. सो तो प्रयोग असतो, माझ्या बऱ्याचशा गोष्टी प्रयोगाच्या असतात, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे. सो चला, मात्र त्या प्रयोगातली चटणी कशी होते मी सांगेल. इतकं फिरवून आणलं शंभूला, तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, बगीचात नेलं म्हणजे फिरवलंच. पण आता शंभू घरीच नाहीये, शंभू गेला परत आजीच्या मागे. आजी तू चल आता घेऊन. आज जी चटणी करते ती तुम्ही करता का मला नक्की सांगा. बघा लसूण आहे, त्यानंतर लाल मिरच्या आहेत ज्या भाजून घेतल्या आहे. आता त्यात मी टाकते थोडेसे जिरे टाकले. इकडे माझी शेवटची भाकरी चाललेली आहे. मला टाकायचं आहे मीठ आणि ही बा चिंच भिजत घातली होती, थोडासा चिंचेचा कोळ काढ काढायचा आहे आणि थोडं थोडंसं हे पाणी टाकायचं, म्हणजे ती आंबट गोड झाली पाहिजे चटणी, अशातला प्रकार आहे. आणि हे पहा, थोडासा गूळ टाकते आणि हे सगळं आता व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. चटणी तयार झालेली आहे आणि सकाळी केली होती आम्ही चिवळच्या भाजीचा झुणका आणि मी भाकरी खातीये.
जो चिंताजनक ये परसेंटेज है, लेकिन भारतीय जनता पार्टी कहीं ना कहीं अपने आप को यहाँ पर क्या नाम है, उभरता दिखाई दे रही है।
शंभूचे पप्पा खाताय मुगाची डाळ पोळी.
अगर हम हैदराबाद के पोलिंग परसेंटेज की बात करें, चालीस प्रतिशत से कम यहाँ पर पोलिंग हुई।
चटणी आवडली नाही का आप्पाला? आप्पा चटणी आवडली नाही का प्रकार?
ठीक आहे, एवढं काय आवडलं नाही मला.
मला पण ते ठीकठाक वाटलं, इतकं काही खास नाही वाटलं, कारण आपण पहिल्यांदा खातोय म्हणून असं काही असावं कदाचित.
बाई इलेक्शन हो, असेंबली चुनाव हो और आने वाला अभी जो आज हुआ लोकसभा।
सो या जेवायला. या कारणापायी ना मी मतदान करूच शकले नाही, काय करणार ना. अं, इच्छा होती माकड मागच्या वेळेला दोन हजार एकोणावीसला जेव्हा झालं होतं दोन हजार एकोणावीस, त्यावेळेला मी नक्की मतदान केलं होतं. तो फोटो तुमच्याबरोबर शेअर करते. यावर्षी हुकलं, चलो ठीक आहे. सो गाईज, बाहेर इतकं मस्त वारा येतोय, कुठेतरी छान पाऊस पडला असेल. आमच्याकडे या एक दोन दिवसाआधी पाऊस पडला, मात्र माझी आई सांगत होती की पुण्याला खूप पाऊस येतोय आणि चांगला एक दीड तास पाऊस असतो म्हणे. सो हा पावसाळ्याचे दिवस नाही आहे. सो असू दे बाकी सगळ्या गोष्टी, पण आता कुठे जळगाव आसपास कुठे पाऊस पडत असेल तर खूप सुंदर गार वारा येतोय. मागचं दार मी अक्षरशः आज उघडं ठेवलेलं आहे की जरा घरात बरं वाटेल आणि झोपण्याआधी छानही वाटेल. सो आज बगीचात जाऊन आलो, मजा आली, मस्ती आली, मस्त मजा येते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू उद्या सकाळी साडेआठ वाजता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.